Sanej Ayurvedic food supplement and medicine. दारू पिऊन रस्त्यात गोंधळ घालणाऱ्या संगणक अभियंत्याला समज देण्यासाठी गेलेल्या पोलिसांना मारहाण करण्यात आल्याची घटना घोरपडीतील बीटी कवटे रस्त्यावर घडली आहे. या प्रकरणी संगणक अभियंत्यासह त्याच्या भावाला वानवडी पोलिसांनी अटक केली. या प्रकरणी नयन शिवाजी भंडलकर वयवर्ष 25 आणि आशिष शिवाजी भंडलकर वयवर्ष 22, दोघे राहणार कुंदन इटर्निया बीटी कवडे रस्ता अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं आहेत. या प्रकरणी भंडलकर यांच्याबरोबर असलेल्या तीन साथीदारांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत पोलीस कर्मचारी अनिकेत वाबळे यांनी फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नयन भंडलकर संगणक अभियंता आहे. त्याचा भाऊ आशिष शिक्षण घेत आहे. सोमवारी मध्यरात्री 1:45च्या सुमारास घोरपडीतील बीटी कवडे रस्त्यावर रोजरी सोसायटीच्या समोर काही जण दारू पिऊन गोंधळ घालत असल्याची माहिती नागरिकांनी पोलीस नियंत्रण कक्षाला दिली. या घटनेची माहिती मिळताच पोलीस कर्मचारी वाबळे आणि सहकार्यांनी तिथं धाव घेतली. भंडालकर भर रस्त्यात आरडाओरड करत होता. पोलीस कर्मचारी वाबळे आणि सहकार्यांनी त्याला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला, तेव्हा भंडालकर आणि त्याच्याबरोबर असलेल्या भावानं वाबळे यांना शिवीगाळ करून धक्काबुक्की केली. भंडालकर बरोबर असलेले तीन मित्र पसार झाले. सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी भंडालकर आणि त्याच्या भावाला अटक करण्यात आली. दोघांना न्यायालयाने 3 दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिलेत, अशी माहिती वानवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय पतंगे यांनी केली आहे. Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.